नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, ओम नमो भगवते वासुदेवाय. तर बघा मंडळी, सहा जुलैला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी आहे. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते आणि ह्या दिवसापासून भगवान विष्णू योग निद्रेत जातात, त्यामुळे या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. हा दिवस किंवा ही तिथी ही खूप महत्त्वाची असल्याकारणाने आपल्याला या दिवशी आषाढी एकादशीची पूजा कशी करायची आहे, पूजेचा मुहूर्त काय आहे, उपवास सोडायचा मुहूर्त किंवा टाईम काय आहे, कोणते मंत्र आणि स्तोत्राचं पठण या दिवशी करायचंच आहे किंवा झालंच पाहिजे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, ह्या म्हणजे ह्या दिवस आपल्याला आपल्या घरामध्ये श्री हरी भगवान विष्णू, बाळकृष्ण, गणपती स्वामी किंवा जर तुमच्याकडं विठ्ठल आणि रखुमाईची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यांची पूजा या आषाढी एकादशीच्या दिवशी करायची आहे. आता पूजेचा शुभ मुहूर्त सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ब्रह्ममुहूर्तापासून संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत आहे. तुम्ही केव्हाही ही पूजा दिवसभरामध्ये करू शकता. दुपारी फक्त बारा ते साडेबारा मात्र हा वेळ सोडायचा आहे आणि कधीही तुम्ही पूजा करू शकता. शक्य शक्यतो सकाळीच करून घ्या, पण ज्यांना काही कारणानिमित्त करायला जर जमली नाही तर तुम्ही संध्याकाळीपर्यंत ही पूजा करू शकता. आता बघा, आषाढी एकादशीचा उपवास तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सकाळी तुम्हाला सोडायचा आहे. तुम्ही पोळी भाजी वरण भात नैवेद्य दाखवून तुम्ही तो सोडू शकता किंवा दुपारपर्यंत सुद्धा तुम्ही सोडू शकता. आता पूजा कशी करायची आहे तर बघा, पहिली आपल्याला पूजेची पूर्ण तयारी करून घ्यायची आहे. त्या पूजेला आपल्याला दूध किंवा पंचामृत, अष्टगंध, तुळस, त्याच्यानंतर तुम्हाला फुलं, दुर्वा गणपतीसाठी, त्याच्यानंतर पंचामृत किंवा दूध घ्या कच्चं, पाणी घ्या आणि तुम्हाला फुलं घ्यायची आहेत. त्यातली त्यात पिवळी आणि पांढरी फुलं घ्या. एक तामण घ्या अभिषेकाला. त्याच्यानंतर बार बाळकृष्णांना आपल्याला वस्त्र, हार, मुकुट हे अर्पण करायचं आहे, माळ घालायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडं ज्या मूर्त्या असतील त्या मूर्त्या, इथं मी गणपती बाप्पा, बाळकृष्ण आणि भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती घेतलेली आहे. आता आपल्याला पहिली काय करायचं आहे तर तुमच्याकडं जे काही असेल, पाट असेल किंवा चौरंग असेल किंवा नॉर्मल छोटासा पाट असेल तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यावरती एक छान लाल वस्त्र तुम्ही घालून घ्या आणि पहिली आपल्याला जे करायचं आहे ते म्हणजे दीप प्रज्वलित करायचं आहे. पहिली तेलाचा दिवा लावून तुम्ही दीप प्रज्वलित करून घ्या. त्याला छान हळद कुंकू आणि तुम्हाला एक फूल घालायचं आहे आणि ओम दीप ओम श्री दीपदेवता भ्यो नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला फूल अर्पण करायचं आहे. आता पहिली पूजेची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या स्थापनेनेच होते. त्यामुळे गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे तामणामध्ये. त्यामध्ये तुम्हाला गणपती बाप्पांवरती पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने आणि परत पाण्याने पाच वेळा घालून तुम्हाला ओम गं गणपते नमः आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणून तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला लाल फूल, दुर्वा आणि गूळ आणि तुम्हाला खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. इथं मी दाखवायला विसरले, त्यामुळं तुम्ही नक्की दाखवा. आता आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. माझी जी जुनी चांदीची मूर्ती होती ती मी दिली आणि त्यात थोडंसं भर घालून ही नवीन चांदीची बाळकृष्णाची मूर्ती मी आणलेली आहे. ही सिद्ध केलेली आहे, त्यामुळे आता आपण त्याच्यावरती अभिषेक दररोज करू शकतो. तर इथं तुम्ही परत पाण्याने, पंचामृताने किंवा परत पाण्याने हा अभिषेक करायचा आहे. त्याबरोबर एक वेळा तुम्हाला इथं पुरुष सूक्त हे म्हणायचंच आहे अभिषेक करताना आणि त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम कृष्णाय नमः एवढं म्हटलं तरीही चालेल. अभिषेक करताना तुम्हाला ह्या सगळे मंत्र आणि पुरुष सूक्त हे नक्की म्हणायचं आहे, विसरायचं नाही आहे. हे सगळं झाल्यावरती बाळकृष्णांना छान तुम्ही अत्तर लावा, अष्टगंध लावा, त्याचबरोबर तुम्ही कुंकू लावा आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला बाळकृष्णांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. आता बघा, एक छोटीशी ताटली घ्या किंवा तामण घ्या आणि तिथं तुम्हाला बाळकृष्णांची स्थापना करायची आहे. पण त्याच्या अगोदर आपल्याला भगवान विष्णूंना सुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे. आता तुमच्याकडं मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक करून घ्या, फोटो असेल तर तो तुम्ही पुसून घ्या. आणि अभिषेक करताना इथं पण ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः एवढं सुद्धा तुम्ही म्हणू शकता, कारण पुरुष सूक्त ऑलरेडी तुम्ही एक आवृत्ती म्हटलेली आहे. तर असा छान अभिषेक करून घ्यायचा आहे आणि विष्णूंच्या मूर्तीला सुद्धा छान पुसून घ्यायचं आहे आणि अष्टगंध, अत्तर आणि कुंकू लावायचं आहे. इथं मी एक छान मीना वर्क केलेली एक ताटली आहे, एक प्लेट आहे, ती घेतली आहे. त्याच्यावरती छान अक्षता घातलेल्या आहेत, हळद कुंकू घातलेला आहे आणि बाळकृष्णांच्या मूर्तीची स्थापना करून घेतलेली आहे. आता आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीला छान वस्त्र, मुकुट, त्याच्यानंतर जर माळ असेल तर ती घालून घ्या. त्याचबरोबर विष्णूंची सुद्धा आपल्याला मूर्तीची स्थापना करायची आहे. आता नवीन वस्त्रच आपल्याला घालायचं आहे का?
तर बघा, शक्य झालं जर तुमच्याकडे नवीन पेर आणलेला असेल किंवा नवीन वस्त्र आणलेलं असेल तर ह्या दिवशी नक्की घाला. नसेल तर तुमच्या कलेक्शनमध्ये जे असेल किंवा जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते वस्त्र, मुकुट, हार, नंतर अजून बासरी वगैरे जे काही तुमच्याकडं असेल ते तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीवरती ते सगळ्या ज्या वस्तू आहेत किंवा आभूषण आहेत त्या तुम्ही परिधान त्या मूर्तीवरती करू शकता. हे सगळं झाल्यानंतर मेन येतं ते म्हणजे ह्या दिवशी ॲटलिस्ट एक तरी तुळस विष्णूंना आणि बाळकृष्णांना आपल्याला वाहायची आहे. तर ह्या तर इथं मी तुळस वाहून घेतलेली आहे बाळकृष्णांच्या मूर्तीवरती. जेवढी तुम्हाला तुळस त्या दिवशी मिळेल एकादशीला तेवढी तुळस तुम्ही वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम कृष्णाय नमः किंवा ओम विष्णवे नमः असं म्हणून सुद्धा तुम्ही तुळस वाहू शकता. आता तुळशीची पानं वाहू शकता, तुम्ही मंजुळा वाहू शकता. ह्या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होणार आहे, त्यामुळे कुठली तरी एक सेवा घेऊन या चार महिन्यांमध्ये ती नित्यसेवा जशी करतो तशी आपल्याला ती नित्यसेवा करायची आहे. आता ज्यांच्याकडं विठ्ठल रखुमाईंची मूर्ती आहे त्यांनी सुद्धा अभिषेक करून त्याची स्थापना करून घ्यावी. माझ्याकडं नाही आहे म्हणून मी केलेली नाही आहे. आता आपल्याला तुळस पूजन करून घ्यायचं आहे. म्हणजे काय, तर जे तुमचं तुळशीचं वृंदावन किंवा जी कुंडी असेल, पॉट असेल तो इथं आणून ठेवायचा आहे. आता इथं एकादशीला तुळशीला स्पर्श आपल्याला करायचा नाही आहे, त्यामुळं लांबूनच हळद कुंकू वाहा, त्यानंतर फूल वाहा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणून तुम्हाला तुळशीला अगरबत्ती, धूप, दीप, पूजेला सुद्धा अगरबत्ती, धूप, दीप हे सगळं दाखवून घ्यायचं आहे. आणि इथं जमलं तर तुम्हाला गणपतीची आरती, बाळकृष्णाची आरती आणि तुम्हाला स्वामींची आरती असं तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथं शंख आणि घंटी असं ठेवून ह्यालासुद्धा उदबत्ती आणि दीप हा दाखवून घ्यायचा आहे. आता इथं तुम्ही बघा, आपण नैवेद्य काही दाखवणार नाही आहे, म्हणजे काय की पोळी भाजी वगैरे असं काही दाखवणार नाही, कारण आपला उपवास असतो. तर उपवासाला जे आपण खातो, भले मग तुम्ही खिचडी खा, साबुदाण्याचे वडे खा किंवा अजून भाजणीचं म्हणजे जी उपवासाची भाजणी असते त्याचं थालीपीठ खा. जर जे काय तुम्ही उपवासाला करता त्याचं नैवेद्य तुम्ही या पूजेला दाखवू शकता किंवा कुठल्याही फळाचा किंवा पंचामृताचा किंवा दूध साखरेचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर अशा रीतीने साधी आणि सोपी पूजा आपल्याला आषाढी एकादशीला करायची आहे. तुळस व्हायला आपल्याला विसरायचं नाही आहे. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला सेवा कोणत्या करायच्या आहेत, तर आता बघा, तुम्हाला दिवसभरामध्ये विष्णू सहस्रनाम एकदा तरी ऐकायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. गीतेचा पंधरावा जो अध्याय आहे तो आपल्याला श्रवण करायचा आहे किंवा वाचायचा आहे.
त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र एक तीन पाच सात अकरा कितीही तुम्हाला जमेल तेवढ्या खेपा तुम्हाला म्हणायचं आहे. त्याचबरोबर संक्षिप्त भागवत जर तुम्ही या दिवशी वाचू शकला तर ह्याच्यासारखं ग्रंथ किंवा ह्याच्यासारखी सेवा नाही आहे. ज्यांना ज्यांना पितृदोष असेल त्यांनी तरी नक्की वाचावा, ह्यावरती सेपरेट व्हिडिओ नक्की येईल. त्याचबरोबर तुम्ही विष्णू गायत्री मंत्र हा सुद्धा म्हणू शकता आणि कृष्णाचा खूप पॉवरफुल मंत्र जो मी तुम्हाला सांगितला आहे की ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः, हा दिवसभरामध्ये कधीही तुम्ही करू शकता. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय हा सुद्धा दिवसभरामध्ये तुम्ही कितीही माळ जप करू शकता. तर अशा पद्धतीने छान आषाढी एकादशीला छान पूजा करा. तुळस अर्पण करायला विसरू नका, कारण एक जरी तुळस अर्पण केली तरी तुम्हाला त्याचं अत्यंत खूप पटीने तुम्हाला फळ मिळणार आहे. तर काही प्रश्न असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.